अर्थसंकल्पात झाला शेतकऱ्यासाठी मोठा निर्णय. कोणत्या शेतकऱ्यांचा होणार कर्ज माफ, कोणते आहेत 21 जिल्हे व कधी काढलेलं कर्ज होणार माफ, हेच बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. The budget of 2013 at 24 या अधिवेशनामध्ये, या बजेटमध्ये काय झालं शेतकऱ्यासाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी हेच बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. Loans of the farmer windays. Maharashtra राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली आहे. राज्य सरकारने म्हणजे सर्व शेतकऱ्यांना कर्ज घ्यावे लागते. जो काही महाराष्ट्र शेतकरी आहे, कोणताही शेतकरी असू द्या, त्याला कर्ज हे घ्यावंच लागते. आणि तो कर्ज घेताना जर शेती कर्ज घेत असेल तर तो शक्यतो महाराष्ट्र बँकेकडनंच घेतो, म्हणजे सरकारी बँकेकडनंच घेतो, स्टेट बँक ऑफ इंडिया. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन व कांदा बाजार भाव. तुम्हाला हे सर्व व्हिडिओ बघायचे असतील चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुढे तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही 2019 याच्या अगोदर कर्ज घेतलेलं असेल ऑगस्ट महिन्यामध्ये 19च्या अगोदर, तर तुम्हाला महत्त्वाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही 2009, 10, 11, 12 या दरम्यान जर कर्ज घेतलेलं असेल तर 19पर्यंत तर तुमची कर्जमाफी होणार. म्हणजे तुम्ही जर त्यावेळेस 6 लाखापर्यंत तुम्ही जर कर्ज 6 लाख घेतलेलं असेल तेव्हा तुम्हाला उदाहरण देतो, 4 लाख घेतलेलं असेल तर तुमची सरसकट होणार. जर तुम्ही 4पेक्षा वर घेतलेलं असेल 5, 6, तर तुम्हाला त्याचं व्याज न भरता जर तुम्ही 6 घेतलेलं असेल तर तुम्हाला त्याची अर्धे अर्धे पैसे भरावे लागतील. म्हणजे 6 वरचे 2 जे आहेत ते जर कर्ज तुम्ही 6 लाख घेतलेलं असेल तर तुमचे 4 सरकार माफ करणार आणि जे वरचे 2 आहेत त्यामधले तुम्हाला 1 लाख किंवा 50,000 भरावे लागणार. हे तुम्हाला बँकेच्या अपडेट करणं तुम्हाला लवकरच माहीत होईल की तुम्हाला कसे कसे काय करायचे आहे आणि तुम्हाला बँकेत जाऊन कळेल की तुमचा यामध्ये जिल्हा आहे की नाही व सर्व काही यापुढे बँक तुम्हाला अपडेट देईल. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ, महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.